महिन्यात पन्नास अपॉइंटमेंट्स आम्ही करू शकलो पूर्ण देशामधल्या हायकोर्ट्समध्ये. आणि त्याच्यामुळे मला आनंद आहे की जो काही नियतीने मला काळ दिलेला आहे, शेवटच्या दिवसापर्यंत मी या देशाची सेवाची, समाजाची सेवा करणाऱ्यासाठी जो जो माझ्याच्यानी माझ्या कुवतीप्रमाणे त्यासाठी निश्चितच प्रयत्न करणार आहे. पण आराध्य साहेबांना एवढीच विनंती करू इच्छितेल की माहीत नाही त्यांच्याजवळ किती दिवस उरलेले आहेत, त्यांनी कमीत कमी लवकरात लवकर सर्किट बेंचचं परमनंट बेंच कसं होईल याकरता प्रस्ताव पाठवा. माननीय मुख्यमंत्र्यांकडून त्याला निश्चितच योग्य प्रतिसाद मिळेल. माझ्याजवळ सव्वा तीन महिन्याचा कालखंड आहे, तो मी कमी समजत नाही. कालपासून कुठल्या शब्दांनी त्यांचा आभार मानू. काल एका चौकात आमचे आदरणीय डी वाय पाटील आणि माझे वडील अतिशय जवळचे मित्र आहेत, बंटीजी चौकात त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत उभून फुलांचा वर्षाव करत होते आमच्या कॉन्व्हॉयवरती. सकाळपासून आज मला वाटते जवळपास सहा जिल्ह्यामधील एक काही नाही तर हजार एक वकिलांना मी सकाळी सकाळपासून दुपारी दोनपर्यंत भेटत होतो. मी आभार मानून त्या आभाराला, आपल्या प्रेमाच्या प्रेमाला आभार मानून त्या आभाराला कमी करू इच्छित नाही. या प्रसंगी मी नेहमीच म्हणालो म्हणत आलेलो आहे की मी आज जो काही ज्या पदावर पोहोचलो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या घटनेमुळे पोहोचलो. बाबासाहेबांना घडवण्यामध्ये शाहू महाराजांचा मोठा हात आहे आणि त्या शाहू महाराजांचे आपल्या सर्वांवरती फार मोठे उपकार आहेत. त्या उपकाराची परतफेड करण्याकरता मला खारीचा उठ वाटा उचलायची संधी दिली आणि आज या प्रसंगी आपण मला बोलावलं त्याबद्दल मी स्वतःला फार फार मोठा माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. मी सांगू इच्छितो की चौदा मे दोन हजार पंचवीस साली मला जो आनंद झाला होता तेवढा नाही तर त्यापेक्षा निश्चितच आज जास्त आनंद झालेला आहे. या कोल्हापूर खंडपीठामधून या सहा जिल्ह्यातील शेवटच्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांना अभिप्रेत असलेला सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्याचं कार्य मकरंद कर्णिक शर्मिला देशमुख, शिवकुमार दिघे आणि संतोष चपळगावकर करतील अशी त्यांना शुभेच्छा देतो. सर्व वकिलांना इथे जे वकिली करणार आहे साई जिल्ह्यातले साई जिल्ह्यातले वकील मला वाटते कुठल्याही ट्रॅव्हलिंग डिस्टन्स तीन आठवड्या तीन तासापेक्षा जास्त राहणार नाही. खरं म्हणजे आता ते अजितदादा नाही आहे तिथे, नाही तुम्ही त्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांना विनंती करणार होतो की तुम्ही आता सगळे हा एक्सप्रेसवे तो एक्सप्रेसवे बांधता, एक कोल्हापूर ते पुणे एक्सप्रेसवे बांधून टाका, एक बारामती ते कोल्हापूर बांधून टाका, म्हणजे कोल्हा पुणे कोल्हापूरला अटॅच करता येईल. मी पुण्याचे वकील मला भेटला आले होते, ते म्हणाले की तुम्ही आम्हाला पाठिंबा पाठिंबा द्या. मी म्हटलं मी माझ्या वडिलांपासून शिकलो आहे की कोणाचं नुकसान करायचं नाही, करायचं असेल तर कोणाचं भलंच करायचं. तर मी तुमचा विरोध करणार नाही, परंतु त्याच बरी हेही सांगतो की मी तुमची वकिली करणार नाही, कारण की पुणे जिल्ह्याचा जो डिमांड आहे ते फक्त वकिलांसाठी, की म्हणजे आता आमच्याकडे चार हजार पाच हजार वकील झाले त्यांना काम नाही म्हणून हायकोर्ट एस्टॅब्लिश करा अशी आहे. मी आताच सांगितलं की आपण विचार वकिलांचा नाही तर जे नागरिक असतात त्या नागरिकांचा करायचा असतो. आणि म्हणून या प्रसंगी पुनश्च एकदा आपले आभार मानतो आणि या खंडपीठातून या साई जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना खऱ्या अर्थानं सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अरिस्टॉटलचं एक वाक्य आहे, We are what we repeatedly do. Excellence is then not an act but a habit. न्यायकुशलता ही साहेबांची आता सवय आहे. विद्या विनयेन शोभते याचा अगदी मूर्तिमंत पुरावा आपल्यासमोर उभा होता. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर आमचे जुळती. साहेब, खूप खूप धन्यवाद. मी आता कोल्हापूर जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष, खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट विजयराव पाटील तथा व्ही आर पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम करावा.
नमस्कार. आजच्या या सुवर्णदिनी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्किट बेंच उद उद्घाटन समारंभाचे उद्घाटक भारताचे सरन्यायाधीश माननीय नामदार भूषण गवई साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तसेच या कार्यक्रमाला विशेष उपस्थित राहिलेले कोल्हापूरचे छत्रपती श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित असणारे कोल्हापूरचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई उच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचचे प्रशासकीय न्यायाधीश माननीय नामदार कर मकरंद कर्णिक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्व माननीय नामदार न्यायाधीश साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व सर्व मान्यवर, गेली चाळीस वर्ष प्रतीक्षा केल्यानंतर आज कोल्हापूरच्या इतिहासामध्ये हा सुवर्ण दिन उगवलेला आहे. आणि मी निश्चितपणानं सांगतो की या खऱ्या अर्थानं गवईसाहेब आप न्याय आम्ही आपल्या न्याय आमच्या दारी आपण आणलेला आहे. आणि निश्चितपणाने मी इतकंच सांगतो की आपण न्याय आमच्या दारी आणला याबद्दल या सहा जिल्ह्यातील जनता आपली नेहमीच ऋणी राहील. आणि त्याबरोबरच सहा जिल्ह्यातील वकिलांच्या वतीने मी आपल्याला वचन देतो की पक्षकारांना स्वस्त, सुलभ आणि जलद न्याय देण्यासाठी सर्व वकील कटिबद्ध राहतील. आज या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून माननीय नामदार भूषण गवई साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मन खंडपीठ कृती समितीच्या वतीने मना मनपूर्वक आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख का या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय नामदार उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय नामदार आलोक आराध्य साहेब हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमास विशेष उपस्थित असणारे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर व छत्रपती शाहू महाराज यांचे यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवणारे मुंबई
लास्ट
मुंबई उच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालय सर्किट बेंच कोल्हापूरचे प्र प्रशासकीय न्यायाधीश कर्णिक साहेब यांचे मी आभार मानतो. तसंच आपण सर्वजण या कार्यक्रमास उपस्थित राहिला या सर्वांचे मी आभार मानतो.
सूत्रसंचालन.
कार्य आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम हा कार्यक्रम आता संपलेला आहे असं अध्यक्षांच्या परवानगीने मी जाहीर करतो.
जनगण मन अधीन जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, वंद्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.